गेल्या पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळ तीन आसनी प्रवासी रिक्षा हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा एक प्रमुख घटक बनलाय. सध्या या महागाईच्या युगामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून अकरा जून दोन हजार अठरा रोजी भाडेकरांमध्ये वाढ करण्यात आली व त्यानंतर दोन हजार एकवीसला पहिल्या एक किलोमीटरसाठी बावीस रुपये तर पुढील किलोमीटरसाठी अठरा रुपये असा दर निश्चित करण्यात आला होता. त्यामुळे सध्याचा विचार करता पहिल्या एका किलोमीटरसाठी बत्तीस व पुढील किलोमीटरसाठी प्रत्येकी पंचवीस इतके भाडेवाढ मिळावी या व इतर मागण्यांसाठी आज कॉमन मॅन तीन आसनी रिक्षा चालक व असंघटित क्षेत्र कामगार संघ यांच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
व्यवस्थेचा प्रमुख घटक असणारा तीन आसनी प्रवासी रिक्षा चालक आणि व्यवसाय, पन्नास वर्ष आम्ही ज्या ठिकाणी शासनाची यंत्रणा आणि ज्या वेळेला पोचू शकत नाही असे रात्री अपरात्री आम्ही सेवा देतो. आम्ही सोडून या महाराष्ट्र शासनाला सगळे लाडके, फक्त रिक्षा चालक लाडका नाही. शासनाच्या धोरणामुळं आणि आर टी ऑफिसच्या अनास्थेमुळं आज रिक्षा चालक भिकेला लागलाय. अरे तुम्ही दहा वेळा पगारवाढ घेता, चार वर्षातनं एकदा आम्हाला रिक्षा भाडेवाढ वाढवून द्या आणि अवैध प्रवासी वाहतूकवर कडक कारवाई करा आणि प्रामाणिकपणे रिक्षा का काम करणाऱ्या, व्यवसाय करणाऱ्या माणसाला बारा तास काम केल्यानंतर त्याचं कुटुंबाचं पोट भरावं एवढे पैसे कमवायची संधी आम्हाला मिळवून द्या, अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही आर टी ओ दिलेलं आहे.
बात ना.